Audio Jungle. Audio Jungle.
Jat येथे माणुसकीला काळीमा फासणारी घडली घटना. करजगी येथील चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून चिमुकलीचा अमानुष हत्या केली. या प्रकरणी जत तालुका बहुजन समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर आरोपीला तातडीने शिक्षा व्हावी या अनुषंगाने निषेध मोर्चा काढण्यात आला. या बातमीचा आढावा जत तालुका प्रतिनिधी तानाजी कटरे यांनी घेतला.
गाव करजगी, तालुका जत येथे एका छोट्याशा मुलीवरती जो काल प्रकार घडला आणि जे कोणी केला त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो आणि त्या चिमुकलीच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा राहतो. या आरोपीवरती कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला हाल हाल करून त्याच्यावरची शिक्षा झाली पाहिजे. या यासाठी आम्ही इथं एकत्र आलो आहोत. प्रशासनाला एक आव्हान करायचं आहे, असा प्रकार जर तालुक्यामध्ये जर घडत असेल, जर घडणार असेल तर आम्हाला बापू बिरूच्या विचाराचा वारसा आम्हाला हातामध्ये घ्यावा लागेल. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विचार आम्हाला हातामध्ये घ्यावे लागेल आणि या कुटुंबाला आणि या चिमुकलीच्या कुटुंबा चिमुकलीच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा राहतो आणि या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी आम्ही इथं एकत्र आलो आहोत. एवढं म्हणून मी थांबतो.
संजू बंडू.
Audio Jungle.